सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे. ही जागा आगामी विधानसभा निवडणुकीत निश्चितच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटणार आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेने शिवसेनेच्या पाठीशी उभे राहावे असे आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील यांनी केले. जिल्हाप्रमुख अमर पाटील यांचा गावभेट दौरा झाला. यावेळी डोणगाव येथे आयोजित बैठकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे असे वक्तव्य केले. यावेळी व्यासपीठावर तालुका प्रमुख संजय पोळ, धर्मराज बगले, सदाशिव सलगर, वजीर शेख, नजीर शेख, परिणिती शिंदे, सिद्धाराम कोलते आदी उपस्थित होते. यावेळी अमर पाटील म्हणाले, वडील रतिकांत पाटील आमदार असताना दक्षिण सोलापुरात वीज, रस्ते, पाणी आणि आरोग्यासह इतर क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. मी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सोलापूर बाजार समिती सदस्य म्हणून विकास कामे करण्याबरोबरच सर्वसामान्य जनता, शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवले आहेत. मात्र गेल्या दहा वर्षात तालुक्यात भाजपचा आमदार असल्याने दक्षिणचा विकास झाला नाही. आज मतदारसंघात वीज, रस्ते, पाणी, आरोग्य, भूमिगत गटारीचे प्रश्न सुटलेले नाहीत. जनतेला या समस्यांचा मोठा त्रास होत आहे. मतदारसंघात एमआयडीसी नसल्याने बेरोजगार युवकांची पोटासाठी भटकंती सुरू आहे. येथील लोकप्रतिनिधींना एमआयडीसी उभारता आले नाही. सोलापूर शहरातील मूलभूत प्रश्न सोडवण्यात त्यांना अपयश आले आहे. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांना जगणे असह्य झाले आहे. पिकांना हमीभाव नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात आहे. हे सर्व समस्या सोडवण्यासाठी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आणि दक्षिण सोलापूरमध्ये शिवसेनेचाच आमदार निवडून येणे गरजेचे आहे. जनतेने एकदा आपल्याला सेवेची संधी द्यावी, आपण निश्चितच मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करू असे त्यांनी शेवटी बोलताना सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.